नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. कारण अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे त्यांना आता नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी तलाठी कार्यालयात तुम्हाला चार कागदपत्र द्यावं लागणार आहे. त्यामध्ये एक तुम्हाला पंचनामा द्यावा लागेल, स्वयंघोषित पंचनामा, ज्यामध्ये तुम्हीच पंचनामा करायचा आहे आणि शेजारच्या दोन शेतकऱ्याच्या सह्या घ्यायच्या आहेत की हा पंचनामा बरोबर आहे म्हणून. त्यानंतर तुमचा आधार कार्ड द्यावं लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स द्यावं लागणार आहे. त्यानंतर जिओ टॅगिंग फोटो काढावा लागणार आहे. कारण जिओ टॅगिंग फोटो म्हणजे काय ते लक्षात घ्या. जिओ टॅगिंग फोटो म्हणजे तुमच्या त्या फोटोमध्ये करेक्ट गावाचे नाव, पिनकोड, तुम्ही नेमके कुठे उभा आहात, त्याबरोबर वेळ, तारीख, याबरोबरच अक्षांश रेषांश हे सर्व माहिती त्या फोटोमध्ये येते. त्यामुळे जिओ जिओ टॅगिंग फोटो आता आवश्यक करण्यात आलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांनी चुकीची माहिती देऊ नये आणि आपल्या शेती एकीकडेच आहे आणि दुसरीकडचाच फोटो काढून पाठवत होते बरेच शेतकरी आतापर्यंत, ते आता त्यावर आळा घालण्यासाठी आता जिओ टॅगिंग फोटो हा आवश्यक करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच फार्मर I D ही आवश्यक आहे. Farmer I D farmer I D देणे आवश्यक आहे. हे हे जे चार कागदपत्र आहेत म्हणजेच पंचनामा, आधार card, geo tagging photo, farmer I D ही चारही कागदपत्रे तलाठी कार्यालयात तुम्हाला जमा करायची आहेत, जेणेकरून तलाट्याला आता तुमच्या शेतात येण्याची आवश्यकता नाही. कारण जिओ टॅगिंग फोटोमध्येच तुमच्या शेतात करेक्ट तुमचाच फोटो आहे का हे सर्व तपासले जाणार आहे आणि काही चुकीची माहिती दिली असली तर तुमचा फॉर्म किंवा अर्ज बाजूला काढला जाणार आहे. या सर्व आधुनिक पद्धतीमुळे आता शेतकऱ्यांना चिटिंग करणे जरा कठीण होणार आहे, कारण जिओ जिओ टॅगिंग फोटोमुळे आता तुम्हाला तुमच्या शेतातला फोटो आहे की नाही हे सुद्धा ओळखता येणार आहे आणि तुमचे किती नुकसान झाले हे हे सुद्धा त्यांना ऑफिसमध्ये बसूनच पाहता येणार आहे. त्यामुळे राज्य राज्य सरकारने आता अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस यासाठी जिओ टॅगिंग फोटो हा आवश्यक करण्यात आला आहे आणि पंचनामा पंचनामा आता तलाठी तुमच्या शेतात येऊन पंचनामा करणार नाही, तर तुम्हालाच आता स्वतः पंचनामा करून शेजारच्या शेतकऱ्याच्या दोन शेतकऱ्याच्या पंच म्हणून सहाय्य करायचे आहेत आणि पंचनामा, आधार card, geo tagging photo, farmer I D ही सर्व कागदपत्रे तलाठी कार्यालयात जमा करायचे आहेत, जेणेकरून तुमचे नुकसान किती झाले, काय झाले हे या फोटोवरून लक्षात येईल आणि राज्य सरकारकडे हा अहवाल जाऊन त्यानंतर तुमच्या नुकसानीनुसार तुम्हाला नुकसान मदत जाहीर केली जाईल. धन्यवाद.